आपल्याला सांगू इच्छिते की प्रसार माध्यमावरती आणि सोशल मीडियावरती मी पाहिलं की एका 70 वर्षीय आजींना, ज्या मठपती म्हणून केळगावमध्ये, तालुका निलंगा, जिल्हा लातूर या ठिकाणी काम करतात आणि आज नाही, गेली 70 वर्ष त्या ठिकाणी त्या आहेत. आणि अशा पद्धतीने एका वृद्ध महिलेला जर गावगुंड येऊन मारहाण करत असतील, धमकावत असतील, का तर त्या महिलेनी, या आजीनी एका महिलेची लज्जा वाचवण्यासाठी, तिला कुणी गावगुंड परेशान करत होते, तिचा पिछा करत होते, तिने त्यांच्यापासून स्वतःची सुटका करून घेण्यासाठी या मठपती आजींच्या मंदिरामध्ये आसरा घेतला, म्हणून ह्यांना मारलं, ते पण कुत्र्यासारखं मारलं, अगदी वळ उमटलेले आहेत. माझं असं मत आहे, शाहू फुले आंबेडकर अहिल्यादेवींच्या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने जर हल्ले होत असतील तर सामान्य लोकांनी जगायचं कसं? एकीकडे तुम्ही महाराष्ट्राच्या मोठ्या मोठ्या लोकांना Y+ सुरक्षा देता, दीड दमडीचं काम नाही त्यांचं, महिला आयोगाच्या अध्यक्षांचंच घ्या, काहीही काम नाही तरी त्यांना Y+. आणि हे जे गरीब लोक आहेत, जे सेवा करतायत, जे त्यांचं रोजीरोटीचं काम करतायत किंवा ते त्यांच्या भक्तिभावाने जातायत, तर तुम्ही त्यांना मारहाण करता, याचा कॉग्निझन्स कोणी घेत नाही. महाराष्ट्रात चाललंय काय? आणि न्याय मागण्यासाठी म्हणून आमच्या धनगर समाजाचीच नाही, आमच्या अहिल्यादेवांचा वसा आणि वारसा आहे की सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन काम करा. कुठल्याही धर्माची जातीची महिला असती तरी मी आलेच असते आणि तिच्यासाठी उभीच राहिले असते. परंतु एका आजीला अशा पद्धतीने मारहाण करून ते गावगुंड जर गावभर फिरत असतील, माझं काहीच होत नाही, तर हे shameful for the department, police डिपार्टमेंटचं shameful आहे. त्यांच्यासाठी ही खरं तर लज्जास्पद गोष्ट आहे की आपल्याकडनं व्यवस्थित कार्यवाही होत नाही म्हणून ते गावगुंड फोफावलेले आहेत. त्यांचा लगाम, त्यांचा कासरा आवळला पाहिजे हे सांगण्यासाठी आज मी इथं आलेली आहे. आणि हे जर होत नसेल तर याही पेक्षा मोठा मोर्चा आम्ही लातूर जिल्हाधिकारी कार्यालयावर घेऊन जाऊ आणि आमचं न्याय मागणी करू, हे सांगण्यासाठी इथं आलेली आहे.